हार्डली दोन मिनिटे झाले असतील आपण त्याला सोडायला आलेलो आहेत रेस्क्यू केल्यानंतर. आणि शंभर मीटर पण खूप लांब आहे, त्याच्या आतच आपण या सापाला सोडतोय. बऱ्याचदा लोक आम्हाला मेसेज करतात की तुम्ही जवळ का सोडता, जरा लांब सोडा, तुम्हाला आम्ही पेट्रोल खर्च देतो पण लांब सोडा. आतापर्यंत रेस्क्यूला कधी कोणी पैसे दिलेले नाही आहेत आणि लांब सोडायला पैसे देत आहेत, आश्चर्य वाटतंय मला. तर एवढं लक्षात घ्या मित्रांनो की आम्ही जवळ का सोडतो, पेट्रोलच्या खर्चाचा काही विषय नाही आहे. साप जर का आम्ही एका जागेमधनं दुसऱ्या जागेवरती सोडला तर तिथे दुसरा साप असू शकतो, या दोघांची भांडणं होऊ शकतात, दोघांपैकी एकाला जीव गमवावा लागू शकतो. म्हणून आपल्याला साप पकडल्यानंतर त्याच एरियात सोडायला लागतो जिथे तो पकडलेला आहे. दुसरी गोष्ट, जिथे पकडलेला आहे तिथे त्याला खायचं कुठं, प्यायचं कुठं, लपायचं कुठं हे सगळं माहिती असते. त्याच्यामुळे तिथनं जर का त्याला दुसरीकडे सोडलं तर या तिन्ही गोष्टी शोधायला लागतील. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो, इन्व्हायरमेंट. प्रत्येक जागेचं इन्व्हायरमेंट थोडंसं चेंज असतो. जर का मी साप इथे पकडतोय आणि इथनं तीस किलोमीटर लांब सोडायला जातोय तर तिथे वातावरण वेगळं असणार आहे. त्याच्यामुळे एवढं लक्षात घ्या की कशामुळे आम्ही साप पकडले त्याच्या जवळच सोडतो, बाकी काही विशेष नाही आहे. आणि आता आपण हा साप इथे लगेच सोडायला आलेलो आहेत. परत हा प्रश्न नको का जवळच का सोडतायत म्हणून. आणि